मोबाईल शॉपिंगचा राजा माय फोन अभिजित शहा यांच्या नव्या स्टोअरचे जल्लोषात उद्घाटन मोबाईल खरेदीचं हॉटस्पॉट आता अहिल्यानगरमध्ये मायफोन ग्रँड ओपनिंगला तयार राहा अहिल्यानगर शहरात मोबाईल खरेदीचं नवीन हॉटस्पॉट उघडत आहे भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या मोबाईल रिटेल चेन माय फोन मायफोनच्या भव्य उद्घाटन सोहळ्याला जोरदार रंगत येणार आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी अकरा वाजता हा धमाकेदार सोहळा पार पाडणार असून ग्राहकांना मोबाईल खरेदीचा भन्नाट अनुभव मिळणार आहे या खास सोहळ्याला माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार असून ॲडव्होकेट महेश तवले श्री अमित सोमानी ॲडव्होकेट सुदाम वाडेकर स्री किशोर पतेल श्री किशोर पटेल यांची प्रमुख उपस्थिती असेल तसेच श्री अभिजित शहा यांच्यासह अनेक मान्यवर आणि टेक लवर्स मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत हा सोहळा मुकुंद आयकॉन टिळक रोड वाडिया पार्कसमोर अहिल्यानगर येथे पार पाडणार असून ग्राहकांसाठी धमाकेदार ऑफर्स नवीनतम मोबाईल्स आणि आकर्षक बंपर डील्सची पर्वणी असणार आहे मोबाईलच्या तुलनेत नवे तंत्रज्ञान आणि भन्नाट कलेक्शन अनुभवायचं आहे मग रविवारी सकाळी अकरा वाजता माय फोनच्या भव्य ओपनिंगला भेट द्या आणि मोबाईल खरेदीला नवीन आयाम द्या माय फोन तंत्रज्ञान तुमच्या हाती आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये माय फोन नावाचे एक नवीन भव्य असे शोरूम अवतरले आहे पत्ता मुकुंद आयकॉन टिळक रोड वाड्या पार्कच्या समोर या उद शोरूमच्या उद्घाटन अहिल्यानगर शहराचे माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नऊ मार्च ला सकाळी अकरा ते आपल्या आगमनापर्यंत शोरूमचं उद्घाटन सोहळा आहे आपल्या आपल्याकडं ओप्पो विवो सॅमसंग वन प्लस मोटोरोला नथिंग सर्व ब्रँडचे फोन उपलब्ध आहेत आणि ते सर्व बजाज फायनान्स डी बी टी व्ही एस या सर्वांची फॅसिलिटी फायनान्स अवेलेबल आहे याकडे सर्व कंपन्यांचे एलई डी टी व्ही स्मार्ट एन्ड्रॉइड सर्व टीव्ही अवेलेबल आहे ऍक्सेसरीज पण सर्व प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहेत तरी सुद्धा नऊ मार्चला सकाळी अकरापासून आपल्या सेवेत हे शोरूम सुरू शुरु होत आहे तरी सर्व नागरिकांनी अहिल्यानगरच्या सर्व नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती